नागपूर शहरात मानवी तस्करी आणि देहव्यापाराविरुद्ध सुरू असलेल्या ऑपरेशन शक्ती अंतर्गत गुन्हे शाखेच्या एएचटीयू पथकाने वाठोडा परिसरात मोठी कारवाई केली आहे. प्रधानमंत्री आवास योजना परिसरातील एका घरावर छापा टाकून दोन आरोपींना अटक करण्यात आली असून एका पीडित महिलेची सुटका करण्यात आली आहे. नक्की काय आहे संपूर्ण प्रकरण बघूया.
नागपूर शहर पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार ऑपरेशन शक्ती सर्वत्र राबविण्यात येत असून मानवी तस्करी आणि व्यावसायिक लैंगिक शोषणाच्या रॅकेटवर जोरदार टोल आहे. सतरा नोव्हेंबर रोजी दुपारी साडेतीन ते रात्री दहा वाजेपर्यंत एएचटीयू पथकाने वाठोडा पोलीस ठाणे हद्दीतील प्रधानमंत्री आवास योजना तरोडी गाव सिम्बायोसिस कॉलेजजवळील बिल्डिंग क्रमांक एकोणसाठ घर क्रमांक पाच येथे सापळा रचला. या छाप्यात दोन आरोपी अडोतीस वर्षीय शंकर गणेशराव वानखडे आणि चौतीस वर्षीय स्वाती उर्फ मयुरी वानखेडे हे दोघेही ज्योतीनगर राहणार लष्करी बाग परिसरातील यांना अटक करण्यात आली आहे. दोघेही महिलांना कमी वेळात जास्त पैसे मिळण्याच्या आमिषाने शरीर व्यापार करण्यास प्रवृत्त करत असल्याची माहिती मिळाली आहे. या कारवाईत पोलिसांनी एक पीडित महिलेची सुटका केली आहे. घटनास्थळावरून एकूण एकवीस हजार पाचशे चाळीस किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलाय. घटनेतील आरोपी आणि पीडित महिलेची वैद्यकीय तपासणी करून सर्व कागदपत्रे वाठोडा पोलीस ठाण्याकडे पुढील तपासासाठी हस्तांतरित करण्यात आली आहे. पोलिसांनी अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे छप्पन तसेच बी एन एस कलम एकशे त्रेचाळीस दोन तीन अन्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.